नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक इच्छा होईल पूर्ण. उद्या संकष्टी चतुर्थीपासून पुढील 21 वर्ष राजासारखे जीवन जगतील या 6 राशींचे लोक. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक चतुर्थीचे एक वेगळे महत्त्व असते. संकष्टी चतुर्थी हिंदू धर्मानुसार अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्यातच आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थी तिथीला विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते. मित्रांनो, गणेश भक्तांसाठी संकष्टी चतुर्थीचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो आणि भक्तगण मोठ्या उत्साहाने आनंदाने या दिवसाची वाट पाहत असतात. या दिवशी विघ्नहर्ता भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते. मान्यता आहे की या दिवशी जो कोणी भक्त शुद्ध अंतःकरणाने आणि सद्भावनेने श्री गणेशाला शरण जाऊन संकष्टी चतुर्थीचे मनोभावे व्रत करतो, अशा लोकांच्या जीवनामध्ये त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. या दिवशी भगवान श्री गणेशाबरोबरच चंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. हे व्रत संकष्टी चतुर्थीचे व्रत हे भगवान चंद्रदेवाची पूजा केल्यानंतरच पूर्ण होत असते. मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी तिथी येत असतात. एक येते ती शुक्ल पक्षात आणि दुसरी येत असते ती कृष्ण पक्षात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी ही महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाची चतुर्थी तिथी मानली जाते. त्यामुळे या दिवशी गणेश भक्त मोठ्या उत्साहाने आनंदाने श्री गणेशाच्या पूजेचे आयोजन करतात. घरातील पती पत्नी दोघेही मिळून चतुर्थी तिथीचे व्रत करतात आणि संध्याकाळच्या वेळी गजाननाची पूजा आराधना करतात. ज्योतिषानुसार यावेळी येणारी संकष्टी चतुर्थी या 6 राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभाची ठरणार आहे. या राशींच्या जातकांसाठी चतुर्थी तिथीपासून पुढे येणारे दिवस प्रगतीचे दिवस ठरणार आहे. त्यांच्या जीवनातील वाईट काळ आता समाप्त होणार असून गजाननाची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर बरसणार आहे. आता इथून पुढे यांच्या जीवनामध्ये मोठी प्रगती होण्याचे संकेत आहेत. या सर्वच क्षेत्रामध्ये यांना प्रचंड प्रमाणामध्ये लाभ होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे या 6 राशींच्या जातकांसाठी हा काळ अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा काळ जाणार आहे, कारण यांच्या अनेक दिवसांचे अपूर्ण असलेले मनोगत या काळामध्ये मनोरथ पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, चतुर्थी तिथीवर गजाननाची, गणपती बाप्पाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुठलेही वाईट काम करू नये. मनाने आणि वाचेने देखील वाईट काम करू नये असे मानले जाते. मित्रांनो, वाईट काम केल्याने याचा वाईट परिणाम देखील आपल्या जीवनावर घडू शकतो. त्यामुळे चतुर्थी तिथीवर कुठलेही वाईट काम किंवा वाईट खाद्य खाऊ नये. ज्याप्रमाणे मद्य किंवा मांसाहार बिलकुल टाळावा. या दिवशी पवित्र मनाने शुद्ध अंतःकरणाने भगवान श्री गणेशाला शरण जाऊन व्रत उपवास करून गजाननाची भक्ती आराधना जो कोणी भक्त करतो त्याच्या जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. गजाननाच्या कृपेने यांच्या जीवनातील दुःख आणि जीवनामध्ये येणारे संकटे सुद्धा दूर होत असतात. मित्रांनो, यावेळी आषाढ कृष्ण पक्ष शततारका नक्षत्र दिनांक 24 जुलै 2024 रोज बुधवार संकष्टी चतुर्थी साजरी होणार असून 24 जुलै रोजी सकाळी 7:30 ते 25 जुलै रोजी सकाळी 4:40 चतुर्थी तिथी राहणार आहे.
चंद्रोदय हा संकष्टी चतुर्थीच्या रात्री म्हणजे 24 जुलै रोजी रात्री 9:45 नंतर होणार आहे. मित्रांनो, गजाननाची पूजा आराधना करून चंद्रदेवाची पूजा केल्यानंतरच चतुर्थीचे व्रत समाप्त होत असते आणि या दिवशी चंद्राची पूजा केल्यामुळे कुंडलीमध्ये चंद्र मजबूत असतो, चंद्राची कृपा बरसते आणि त्यामुळे जीवनामध्ये प्रगतीला वेळ लागत नाही. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने चंद्राचा शुभ प्रभाव व्यक्तीच्या मनावर पडतो, मनोबल उंचावते आणि त्यामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास दुगुणित होतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यक्तीला भरघोस असे यश प्राप्त होत असते. इथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या 6 राशींच्या जातकांवर भगवान चंद्रदेवाची आणि श्री गणेशाची कृपा असणार आहे. त्यामुळे यांच्या जीवनातील संघर्ष आता पूर्णपणे समाप्त होण्याचे संकेत आहेत. हा काळ यांच्या प्रगतीचा काळ असणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी चतुर्थी तिथी शुभ फलदायी ठरणार असून संकष्टी चतुर्थीपासून आपले मनोबल उंचावणार आहे. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे आपली जी काही कामे आहेत ते सकारात्मकरित्या पूर्ण होणार आहेत. प्रत्येक कामामध्ये मनासारखे यश मिळणार आहे. धनसंपत्तीने आपण संपन्न बनणार आहात. येणाऱ्या काळामध्ये गजाननाची कृपा असल्यामुळे, गजाननाचा आशीर्वाद असल्यामुळे आपल्या जीवनातील संकट आणि दुःख समाप्त होणार आहेत. प्रेम जीवनामध्ये आनंद प्रसन्नता प्राप्त होणार आहे. त्याबरोबरच वाणीमध्ये मधुरता निर्माण करण्याची आवश्यकता असून या कालावधीमध्ये कोणाच्याही मनाला लागेल असे बोलू नका. रागावर थोडेसे नियंत्रण आणा, मग बघा आपली प्रगती निश्चित होणार आहे. चतुर्थी तिथीवर गणेशाला लाल रंगाच्या पुष्पांचा हार अर्पण करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी चतुर्थी तिथीपासून पुढे येणारे दिवस शुभ फलदायी ठरणार आहेत. विशेष करून व्यक्तिमत्वासाठी हा काळ लाभकारी ठरणार असून आपल्या व्यक्तिमत्वाने लोकांना भुरळ घालणार आहात. लोक आपल्या व्यक्तिमत्वाने आकर्षित होतील आणि याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नक्कीच मिळणार आहे. उद्योग व्यवसायाचा विस्तार जर आपल्याला करायचा असेल तर हा काळ आपल्यासाठी अनेक पटीने शुभ असेल. या काळामध्ये थोडीशी जिद्द आणि चिकाटी जर आपण लावली तर निश्चित यशाचे शिखर गाठायला आपल्याला वेळ लागणार नाही. त्याबरोबर परिवारातील आणि नात्यातील लोकांशी प्रेमाने आणि स्नेहाने वागणे आपल्यासाठी अतिशय शुभ ठरेल. त्यामुळे आनंदामध्ये वाढ होईल आणि जीवन जगण्यामध्ये देखील आनंद निर्माण होईल. जीवनातील जोडीदाराचा सन्मान करणे, जीवनातील जोडीदाराच्या भावनेचा सन्मान करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते आणि चतुर्थी तिथीवर श्री गणेशाला मोदक अर्पण करणे आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी चतुर्थी तिथीचा सकारात्मक प्रभाव असला तरी काही नकारात्मक ग्रह दशा असल्यामुळे काळ थोडासा कठीण असला तरी या काळामध्ये गजाननाची भक्ती आराधना आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेईल. आर्थिक आवक समाधानकारक असेल, पण या काळामध्ये शत्रूवर करडी नजर ठेवून असणे आवश्यक आहे. शत्रू आपल्याला त्रास देण्याचे संकेत आहेत, त्यामुळे शत्रूवर नजर ठेवणे, शत्रूवर पाळत ठेवणे गरजेचे आहे आणि आत्मविश्वासाने आपल्या कामावर एकाग्र चित्ताने काम करणे, एकाग्रचित्ताने मेहनत करणे आपल्यासाठी शुभ असून येणारा काळ आनंदाचा जाईल. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी आर्थिक आणि पारिवारिकदृष्ट्या हा काळ शुभ असून गजाननाच्या कृपेने परिवारातील सुख कायम राहणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये आर्थिक आवक वाढणार आहे. आर्थिक प्राप्तीचे साधन वाढतील. एखाद्या नव्या क्षेत्राचा अनुभव देखील आपण घेणार आहात. एखाद्या नव्या व्यक्तीची भेट होईल आणि तिथूनच एक नवा व्यवसाय आपल्याला मिळेल आणि इथून पुढे जीवनामध्ये भरभराट होण्याचे संकेत आहेत. कर्क राशीच्या जातकांनी या कालावधीचा चांगला उपयोग करून घेणे आवश्यक आहे. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी काळ शुभफलदायी आहे. सूर्याची कृपा आपल्या जीवनावर असल्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मान सन्मान आणि पदप्रतिष्ठेचे योग बनत आहेत. गजाननाच्या आशीर्वादाने प्रत्येक संकटाचा सामना करण्याचे बळ आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे आणि प्रेम जीवनामध्ये सध्या चालू असलेला नकारात्मक काळ लवकरच बदलणार असून सुखाचे सोनेरी दिवस आपल्याला येऊ शकतात. शारीरिक सुखाची प्राप्ती आपल्याला या काळामध्ये होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच एखाद्या नवीन चेहऱ्याप्रती आपण आकर्षित होऊ शकता. प्रेम जीवनाविषयी हा काळ शुभ असेल, पण काही आर्थिक समस्याचा सामना देखील आपल्याला या काळामध्ये करावा लागू शकतो. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून श्रद्धापूर्ण अंतःकरणाने श्री गणेशाला शरण गेल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट दूर होऊ शकतात. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी आनंदाचा आणि सुखसमाधानाचा हा काळ असेल. चतुर्थीचा दिवस आपल्यासाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. या दिवशी व्रत उपवास करून गजाननाच्या पूजेबरोबरच चंद्रदेवाची पूजा जर आपण केली तर आपले खचलेले मनोबल उंचावेल, आत्मविश्वासामध्ये वाढ होईल आणि एखादी नवी प्रेरणा घेऊन आपण नव्या कामाची सुरुवात करू शकता. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा असणार आहे, पण गजाननाची भक्ती आराधना आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार असून दुसऱ्याची मदत करण्यात आपण अग्रेसर या कालावधीमध्ये होणार आहात आणि स्वतःलाही तारून नेण्यामध्ये यशस्वी ठरणार आहात. उद्योग व्यापारामध्ये भरभराट होण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा जाणार आहे. थोडेसे कष्ट जरी जाणवत असले तरी पुढच्या काळामध्ये सुख समाधानाची प्राप्ती होईल. जीवनातील जोडीदारासोबत झालेले मतभेद आता दूर होतील आणि प्रेम आपुलकी स्नेहामध्ये वाढ होणार आहे. मित्रांनो, जीवन जगत असताना पती पत्नीवर विश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, कुणीही कुणाला जरी धोका दिला तर आपला संसार उद्ध्वस्त होतो हे जाणून घेऊन आपले मुले बाळे आणि आपल्या पतीवर किंवा पतीने पत्नीवर अपार प्रेम करण्याची आवश्यकता आहे आणि दोघांनी मिळून गजाननाची भक्ती आराधना केल्यास सांसारिक सुखामध्ये वाढ होईल. त्याबरोबरच आर्थिक समस्या देखील दूर होतील आणि घरातील नकारात्मक वातावरण दूर होईल. तूळ राशीच्या जातकांनी या दिवशी गजाननाला पिवळ्या रंगाची फुले अर्पण केल्याने आर्थिकदृष्ट्या हा काळ शुभ जाणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी थोडासा मानसिक तणाव जरी असेल तरी एका योग्य निर्णयापर्यंत आपण पोहोचणार आहात. मानसिक संतुलन इथून पुढे आपल्याला लाभणार असून कार्यक्षेत्रामध्ये हळूहळू प्रगतीचे संकेत आहेत. जर आपण चांगली मेहनत घेतली आणि एकाग्र चित्ताने सातत्याने एकाच कामावर दृष्टी केंद्रित करून जर आपण निश्चित मेहनत घेतली तर फार मोठे यश आपल्या पदरी पडू शकते. आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल. वाणीमध्ये मधुरता आणण्याचा प्रयत्न करा आणि मानसिकता म्हणजे जे नेहमी चिडचिड डोक्यामध्ये असते ते दूर काढून शांत मनाने शांत चित्ताने कामे करण्याची आवश्यकता आहे. शब्दावर नियंत्रण ठेवण्याची देखील आवश्यकता असून गजाननाची भक्ती आराधना आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. चतुर्थी तिथीवर गणपती बाप्पाला लड्डू अर्पित करणे आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय सुखाचा काळ असेल. या काळामध्ये थोड्या बहुत आर्थिक समस्याचा आणि मानसिक तणावाचा सामना आपल्याला थोडासा जरी करावा लागणार असला तरी गजाननाची भक्ती आपले मनोबल उंचावेल आणि मनामध्ये आनंद, प्रसन्नता, एक नवा विश्वास निर्माण करेल आणि नव्या विश्वासाने नव्या कामाची सुरुवात करा. जीवनातील जोडीदाराची साथ देखील आपल्याला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे इथून पुढचे दिवस थोडासा संघर्ष जरी असला तरी येणारे दिवस आपल्यासाठी फार सुखाचे असतील. त्यामुळे गजाननावर श्रद्धा ठेवून नित्य नियमाने आणि सातत्याने आपली कामे केल्यास मोठे यश प्राप्त होऊ शकते. सरकारी कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. विद्यार्थ्यासाठी देखील हा काळ शुभ असेल. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ थोडासा कष्टाचा जरी असला तरी पुढे चालून याचा मोठा लाभ आपल्याला मिळणार आहे. मागील काळात झालेले आर्थिक नुकसान आता इथून पुढे भरून निघेल. गजाननाच्या आशीर्वादाने सुख, समाधान आणि शांतीची प्राप्ती होईल. पण प्रत्येकाशी प्रेमाने आणि नम्रतेने वागणे अत्यंत आवश्यक आहे. संयम आपल्याकडे आहे. संयमाने केलेली कामे पुढे चालून मोठे यश आपल्या पदरी पाडू शकतात. मकर राशीच्या जातकांवर गजाननाची कृपादृष्टी असेल. यानंतर आहे कुंभराशी. कुंभराशीच्या जातकांसाठी येणारा काळ शुभ फलदायी आणि आनंदाचा जरी असला तरी थोडे बहुत कष्ट सहन करावे लागतील किंवा आर्थिक झळ सध्या जरी सोसावी लागत असली तरी पुढे चालून मोठा आर्थिक लाभ आणि धनलाभ होण्याचे देखील संकेत आहेत. त्याबरोबरच नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते आणि शेतीविषयक कामांना देखील गती प्राप्त होणार असून शेतीतून देखील आर्थिक आवक वाढण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये लघु उद्योग सुरू करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते किंवा खाजगी सरकारी जर नाही मिळाली तर तोपर्यंत खाजगी नोकरी देखील आपण केली तर तेही आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. घरातील लोकांशी प्रेमाने आणि मोठ्या लोकांशी आदराने वागणे आपल्यासाठी आवश्यक आहे. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी जरी असला तरी प्रेम जीवनामध्ये आलेले नैराश्य आपल्या मनाला थोडेसे निराश करू शकते. पण मित्रांनो, घाबरून जाऊ नका. जीवनामध्ये इतरही आणखी गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करून एखादे मोठे यश जर आपण पदरी पाडून घेतले तर नक्कीच प्रेम जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण होईल. आपले ध्येय आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. त्यामुळे आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून सातत्याने प्रयत्न केल्यास मोठे यश पदरी पडू शकते. या चतुर्थी तिथीवर गजाननाची उपासना आणि व्रत उपवास करून संध्याकाळी गजाननाची पूजा झाल्यानंतर चंद्राची पूजा करणे आणि चंद्राला अर्घ्य दिल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धीची भरभराट व्हायला वेळ लागणार नाही. गजाननाच्या आशीर्वादाने येणारी संकट सुद्धा दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.